तुम्हाला काय वाटतं, अधिक उत्पादन घेण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती? बियाणे, खते, कीडरोग व्यवस्थापन? ते तर आहेच, परंतु यापेक्षाही महत्त्वाचे आहे योग्य वेळी माती परीक्षण करणे. यासाठीच कृषी महाविद्यालय सोनईतील मृदशास्त्र व कृषी रसायनशास्त्र विभाग संचलित माती, पाणी, देठ, मुख्य व सूक्ष्म अन्नद्रव्य तपासणी प्रयोगशाळा आपल्या सेवेत येत आहे. आता तुम्ही म्हणाल, माती परीक्षणाचे फायदे तरी काय? जमिनीतील घटकांचे प्रमाण तसेच जमिनीतील विविध समस्या समजतात. जमिनीच्या प्रकारानुसार पिकांची निवड व नियोजन करता येते. खतांची संतुलित मात्रा मिळाल्यामुळे पिकांची वाढ चांगली होते. माती परीक्षणामुळे जमिनीची सुपीकता आजमावता येते व मातीचे प्रकार निश्चित करता येतात. आवश्यक तेवढेच खत दिल्यामुळे आर्थिक बचत पण होते. आपल्याकडे pH, EC, organic carbon, उपलब्ध नत्र, स्फुरद, पालाश, चुनखडी आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये तसेच उपलब्ध कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, लोह, जस्त, मंगल, तांबे काढून मिळेल. सर्वात अगोदर खाली दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. पुढील 2 दिवसात आमच्या प्रयोगशाळेतील कृषीदूत मातीचा नमुना घेण्यासाठी आपल्या शेतात हजर राहतील. त्यानंतर पुढील 8 दिवसांमध्ये तुमचा माती परीक्षण रिपोर्ट तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल आणि व्हॉट्सॲपद्वारे PDF फॉर्ममध्येही दिला जाईल. मिळालेल्या माती परीक्षण रिपोर्टनुसार तुमच्या पिकांचे खत व्यवस्थापन करा आणि व्हा स्मार्ट शेतकरी.